आपल्या परिसरातील ताज्या बातम्या आणि घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी कर्जत अपडेटला सबस्क्राईब करायला विसरू नका. सरकारी काम सहा महिने थांब अशी प्रचलित म्हण तुम्हाला माहितीच आहे. पण या कार्यालयात फेऱ्या मारणाऱ्या नागरिकांना आता आणखी एका त्रासाला सामोरे जावे लागतंय. काम कधी होईल याची शाश्वती तर नाही, मात्र येथे येणाऱ्या नागरिकांना आपलं नुकसान देखील करून घ्यावं लागत आहे. त्याचं कारण म्हणजे कर्जतच्या प्रशासकीय भवनाबाहेर असलेले हे उघडे गटार. प्रशासकीय भवनासमोरच पार्किंगसाठी जागा आहे, मात्र तेथे असलेले उघडे गटार वाहनांसाठी त्रासाचे ठरत आहे. मागील काही दिवसात अनेक गाड्या येथे गटारात जाऊन अडकल्याच्या घटना समोर आल्या आहेत. एका मागोमाग एक सतत या घटना होत असल्याने अनेक गाड्यांचे नुकसान यामुळे झाले. तसेच गटारात अडकलेली गाडी बाहेर काढताना वाहन मालकांना मोठी कसरत करावी लागत आहे. ज्यावेळी हे गटार बांधण्यात आलं तेव्हा त्यावर झाकण बसवण्यात आलं होतं, मात्र ते कमकुवत असल्याने सुरुवातीलाच गाड्या जाऊन ते तुटलं. तेव्हापासून येथे कोणतीही उपाययोजना करण्यात आलेली नाही. पार्किंग आणि गाड्यांची ये जा पाहता या ठिकाणी मजबूत झाकण बसवणे गरजेचं आहे. मात्र अद्याप याकडे कोणीही लक्ष द्यायला तयार नसून ही समस्या जैसे थेच आहे. त्याचाच त्रास अनेक वाहनधारकांना होताना दिसत आहे. याच ठिकाणी अनेक नागरिक सुद्धा ये जा करीत असतात. नकळत एखादा नागरिक या गटारात पडला तर त्याला मोठी दुखापत सुद्धा होऊ शकते. त्यामुळे यावर त्वरित उपाययोजना करणे गरजेचं आहे. दरम्यान या उघड्या गटारामुळे होणाऱ्या वाहनांच्या अपघातांवर बोलताना तहसीलदार धनंजय जाधव यांनी स्पष्ट केले की तेथील गटाराचे काम कर्जत नगर परिषदेच्या अखत्यारीत येते, तर पार्किंग व्यवस्थापनाचे काम सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अखत्यारीत आहे. या दोन्ही विभागांच्या समस्या तातडीने सोडवण्यासाठी सूचना देण्यात येतील. संबंधित विभागांना लवकरात लवकर योग्य उपाययोजना करण्याचे आदेश दिले जातील, असे त्यांनी स्पष्ट केले. मात्र यावर त्वरित कार्यवाही होऊन नागरिकांना होणारा त्रास कमी करण्याची आवश्यकता आहे. आता नगरपालिका आणि सार्वजनिक बांधकाम विभाग तत्परतेने हा प्रश्न मार्गी लावणार का, हे पाहणे महत्त्वाचे ठरेल.